सर, वास्तविक त्यांचे वरिष्ठ जे नेते आहेत त्यांचे पण त्यांना कोनशिलेवर नावं होते.
बरं.
नितीन गडकरी साहेबांचं नाव होतं, मुख्यमंत्र्यांचं होतं, तरीही त्यांनी ते तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असं घेऊन सांगितलं साहेबांचं नाव होतं, मुख्यमंत्र्यांचं नाव होतं, पण अशा नावाला त्यांनी न सुद्धा सर्व नेत्यांचं नाव तोडलं. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जळगाव महानगरच्या वतीनं जे परवा दिवशी जे उद्घाटन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय उड्डाण मंत्री गडकरी साहेब यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं. त्याच्यामध्ये काही नेत्यांचे नावं नव्हते आणि ते नेत्यांनी मान्यसुद्धा केले की बुवा आम्ही नाराजी त्यांनी स्वतः दाखवली, पण त्यांच्या त्यांनी काही नेत्यांना कार्यकर्त्यांना सांगून जे रेल्वे उड्डाण पुलावर जे कोनशिला लावलेली होती त्या कोनशिला तोडून त्यांनी कोनशिला तोडल्यामुळे आमच्या तीव्र भावना आहे, कारण त्याच्यात ओबीसी नेते आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेबांच्याच नावाला त्यांनी काळं फासून ती कोनशिला तोडण्यात आलेली आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं एक त्यांचा निषेध करतो आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी या देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेच्या आधारे हा देश चालू आहे, त्या पुलाला दुसरं कोणाचं नाव देत न देता बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पुलावर नाव देण्यात यावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे की जर लोक कारवाई जर नाही झाली तर आम्ही पुढील धरणे आंदोलन करू आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे. म्हटलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर तुम्ही दिलं नाही तर आम्ही स्वतः कोनशिला बनवून त्या पुलाला पुलाचं बाबासाहेब आंबेडकर नाव देऊ.
कानळदा ते जळगाव शहराला मध्यवर्ती जोडणारा जो पूल आहे पिंपळा अधिक पिंपळा भागाकडे, त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने मार्गा मार्गाला नाव दे देण्यात यावं आणि जळगाव जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजातील लोकांची हीच इच्छा आहे की बुवा त्या मार्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावं आणि ज्या कोणी लोकांनी जी कोनशिला जी तोडली असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
अद्यापही कारवाई केलेली नाही आहे आणि त्याला जर बाबासाहेबांचं नाव दिलं नाही तर याच्या पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
बाबासाहेबाचं जर नाव दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कोण शिला तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कोण शिला तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पुलाला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव दिलंच पाहिजे. पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव.